म्हणून दाखवणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिल्या भगव्याचा रंत देतो त्यागाचा, मान पहिल्या भगव्याचा रंत देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान दुसऱ्या पांढऱ्याचा रंत देतो शांतीचा, मान दुसऱ्या पांढऱ्याचा रंत देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान तिसऱ्या हिरव्याचा रंत देतो समृद्धीचा, मान तिसऱ्या हिरव्याचा रंत देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. एवढे बोलून मी माझे गीत संपवते. जय हिंद, जय भारत.